Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्या अपघातातील मायलेकाचा मृतदेह पाठवला कॅनडामध्ये, अस्थि विसर्जनासाठी आले होते भारतात. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर कळंब तालुक्यातील चापर्डानजीक सोमवार दिनांक 1 जुलै रोजी पहाटे भरधाव कार ट्रकवर आदळून भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील पाचही जण ठार झाले होते. यातील तिघे जण पंजाबचे रहिवासी होते, तर दोघे जण कॅनडातील रहिवासी होते. अपघातातील पाचही मृतांचे शवविच्छेदन झाल्यानंतर मंगळवार दिनांक 2 जुलै सायंकाळी सर्व मृतदेह त्यांच्या गावी विमानाने रवाना करण्यात आले. कॅनडातून भारतात अस्थि विसर्जनासाठी आलेल्या मायलेकाचा मृतदेह विमानाने कॅनडाकडे रवाना करण्यात आला. जसप्रीत सिंग कर्नेल सिंग नहल वयवर्ष 40 हा आपली आई बलबीर कौर कर्नेल सिंग नहल वयवर्ष 74, दोघेही राहणार Ruby Court, Victoria, British Columbia, Canada. तर भजन कौर चूरसिंग वयवर्ष 71, तरजिंदर सिंग परविंदर सिंग वयवर्ष 21, दोघेही राहणार झिंगडा, जिल्हा शहीद भगतसिंग नगर, राज्य पंजाब असे मृत आजी नातवाचे नाव आहे. आणि जसविंदर सिंग अजित राम वयवर्ष 42, राहणार हेरिया, जिल्हा शहीद भगतसिंग नगर, राज्य पंजाब असे मृत चालकाचे नाव आहे. पोलीस सूत्रांनी दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 4 वाजता दिलेल्या माहितीनुसार Ruby Court, Victoria, British Columbia, Canada येथील जसप्रीत सिंग कर्नल सिंग नहल यांच्या वडिलांचे काही महिन्यापूर्वी कॅनडामध्ये निधन झाले होते. त्यांच्या अस्थि विसर्जनाकरिता जसप्रीत सिंग आणि त्याची आई बलबीर कौर दोघेही पंजाबमधील किरतपूर येथे 22 जूनला आले होते. अस्थि विसर्जनानंतर 29 जूनला जसप्रीत सिंग आणि त्याची आई बलबीर कौर पंजाबमधील मावशी भजन कौर चूरसिंग आणि जसप्रीत सिंग यांचा पुतण्या तरजिंदर सिंग परविंदर सिंग हे चौघेही नांदेडकडे दर्शनासाठी चालक जसविंदर सिंग अजित राम यांच्यासह इनोव्हा कार क्रमांक PB 11 B 4963ने निघाले होते. सोमवार दिनांक 1 जुलैच्या पहाटे त्यांच्या कारने कळंब yavatmal मार्गावरील चापर्ड्याजवळ रेती घेऊन जाणाऱ्या ट्रकला मागील बाजूने जोरदार धडक दिली. या अपघातात कॅनडा येथील मायलेकांसह पंजाबमधील तिघांचा मृत्यू झाला. मृत व्यक्ती पंजाबमधील असल्याने पोलिसांनी त्यांच्या नातेवाईकांचा शोध सुरू केला. सर्वांचे मृतदेह yavatmal येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील शवघरात ठेवण्यात आले. पंजाबमध्ये मृतांच्या नातेवाईकांशी संपर्क झाल्यानंतर मंगळवारी दुपारी सर्व मृतांची उत्तरीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर प्रशासनाने मृतांच्या कुटुंबियांच्या मदतीने सर्व मृतदेह त्यांच्या गावी पाठवण्याचे नियोजन केले. मंगळवारी सायंकाळी नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून 3 मृतदेह पंजाब तर 2 मृतदेह कॅनडाच्या दिशेने रवाना करण्यात आले. यावेळी कळंब ठाणेदार दीपमाला भेंडे यांच्यासह शीख समाजबांधव उपस्थित होते. वडिलांच्या अस्थि विसर्जनासाठी आलेल्या मुलासह त्याची आई, मावशी, भाऊ आणि चालकावर काळाने घाला घातल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.